माळी गल्लीत शिव महापुराण कथा व कीर्तन सोहळा सुरू. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील माळी गल्लीतील महिला मंडळींच्या वतीनं दिनांक 24 फेब्रुवारीपासून शिव महापुराण कथा व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दिनांक 24 फेब्रुवारीपासून करण्यात आली. या शिव महापुराण कथेचे प्रवक्ते तथा वाचक बालव्यास राहुल महाराज राजूरकर हे करत आहेत. यानिमित्त 24 फेब्रुवारी रोजी सकाळी गावातून भव्य ग्रंथ दिंडी काढण्यास सुरुवात झाली. दुपारी 1 वाजता शिवमहापुराण कथा सुरू करण्यात आली. दररोज रात्री नामवंत महाराजांची कीर्तनं या ठिकाणी होत आहेत. या कार्यक्रमाला महिला व भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दिनांक 24 फेब्रुवारी व भागवत महाराज अवलगावकर, 25 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज गडदे, 26 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण माणिक महाराज रेंगे, 27 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण मुकुंद महाराज गात, 28 फेब्रुवारी मधुकर महाराज रिडज यांचे दैनंदिन कीर्तन होणार आहे. या कार्यक्रमाची सांगता दिनांक 1 मार्च रोजी हरिभक्त परायण श्री पंकज महाराज थोरे देवनांद्रा यांच्या काल्याच्या कीर्तनानं आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन महिला मंडळी यांनी केलंय. परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.